शिवराय मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत फळबाग पीक विमा, जसं की संत्री, मोसंबी जे आहे त्याचा जो पीक विमा आहे तो या ठिकाणी कशा पद्धतीने भरायचा. तर मित्रांनो याची जी सविस्तर माहिती आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे. थोडा पण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण स्टेप बाय स्टेप कसा पीक विमा भरायचा हे तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो खरीपचा जो आहे या खरीपचा देखील 2025-26चा जो विमा आहे तो या ठिकाणी 1 जुलैपासून या ठिकाणी चालू होणार आहे. ते देखील कसा भरायचा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे. त्याआधी जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. तर चला तर मग मित्रांनो व्हिडिओ सुरू करूया. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी pmaby.gov.in या साईटवर यायचे. आल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी CSC log in करायचे आहे. तुमच्याकडे जर CSC नसेल, विदाऊट CSC देखील कशा पद्धतीने भरायचा ते देखील मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. जर ते व्हिडिओ नसेल बघितला तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी कॅप्चर कोड टाकायचा आहे. टाकल्यानंतर या ठिकाणी साइन इनवर क्लिक करायचे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, पण या ठिकाणी तुम्हाला सर्व जी काय माहिती असेल, क्रॉप मिक्सिंग, क्रॉप जे कसं निवडायचं, कसं काय, ते सर्व या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला स्टेट निवडायचं आहे. स्टेट निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, 2 नंबरचं ऑप्शन चूज करायचं आहे, weather based crop insurance scheme. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी 3 प्रकारचे ॲप्लिकेशन मिळतील, एक होम, ॲप्लिकेशन आणि डाउनलोड. तर त्या ठिकाणी ॲप्लिकेशनवर तुम्हाला क्लिक करायचे. ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन झालेला दिसेल मित्रांनो. त्या ठिकाणी 6 प्रकारचे ऑप्शन आहेत, जसे की या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म आहे, paid application, unpaid application, reverted application. थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी या 6 ऑप्शनची माहिती देतो. या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजे या ठिकाणी आपल्याला पीक विमा भरायचा आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन भरल्याच्या नंतर या ठिकाणी पेड ॲप्लिकेशनमध्ये आपलं जे काय आपण भरलेलं आहे पीक विमा तो या ठिकाणी दिसणार. अनपेडमध्ये जर का तुम्ही त्याचं पेमेंट केलं नसेल तर या ठिकाणी अनपेडमध्ये शो म्हणजे दाखवल तुम्हाला. त्यानंतर रिवर्ट जे आहे त्यानंतर ते जर काही आपली चुकी झाली असेल तर ते रिवर्टेडमध्ये येत आहे. तर आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा तर या ठिकाणी ॲप्लिकेशनवर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बेसिक डिटेल टाकायची, जी की बँक डिटेल आहे. तर या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट IFSC code असेल तर तुम्हाला या ठिकाणी सोप्या पद्धतीने जाईल. तुम्हाला तुमचा IFSC code टाकायचा आणि या ठिकाणी व्हेरीफायवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक जे आहे तुमची कोणती ब्रांच आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्यानंतर जे आहे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी बँकचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, बँक अकाउंट नंबर व्यवस्थित टाकायचा आहे, थोडा टाइम लागू द्यायचा आहे. पण जे काही नवीन नवीन CSC VLE असतात त्यांना या ठिकाणी एखाद्या वेळेस प्रॉब्लेम येतो, काहीचा बँक अकाउंट नंबर चुकतं, तर त्यावेळेस देखील कसं करायचं ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतर आहे ठिकाणी चेक डिटेल आणि कंटिन्यूवर तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो जर का तुम्ही गेल्या वेळेस विमा भरलेला असेल या अकाउंटवर तर या ठिकाणी तुम्हाला सर्व तुमचं जे डिटेल आहे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर जे आहे या ठिकाणी तुम्हाला तुमची बेसिक डिटेल टाकून घ्यायची, जसं की जसं आधार कार्डवर नाव आहे तसं या ठिकाणी आधार कार्डवर नाव टाकायचं सेम टू सेम. त्यानंतर या ठिकाणी आधार नंबर जे आहे या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफायवर क्लिक करायचं. बऱ्याच वेळेस मित्रांनो या ठिकाणी व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर देखील या ठिकाणी रेड कलरचं ऑप्शन येतं आहे, जे की तुमचं आधार कार्डमध्ये काही दुरुस्ती वगैरे केली असेल नावाची, तर त्यामुळे सुद्धा देखील स्पेलिंगचं जर एक जरी अल्फाबेट चुकीचं टाकलं तर त्यावेळेस देखील या ठिकाणी व्हेरीफाय होत नाही. त्यानंतर या ठिकाणी जे काही रिलेटिव्ह टाईप आहे ते टाकून घ्यायचं. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचं तुम्हाला. व्हेरीफायवर तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चर कोड टाकायचा मित्रांनो. त्यानंतर व्हेरीफायवर तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलला एक OTP, तो OTP या ठिकाणी तुम्हाला टाकावं लागेल मित्रांनो. ठीक आहे. टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी व्हेरीफाय तुमचं झालेलं आहे. त्यानंतर तुमची एज टाकायची, तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, कॅटेगरी फार्मर कॅटेगरी या ठिकाणी निवडायची. तर मित्रांनो या ठिकाणी फार्मर कॅटेगरी जी आहे, तुमचं जर भाडेतत्व असेल तर टेनेट, शेअर क्रॉपर असेल तर तुम्ही शेअर क्रॉपर, तुमचं जे काय आहे ते या ठिकाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर या ठिकाणी फार्मर टाईप जे आहे स्मॉल निवडायचे. निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डिस्ट्रिक्ट, सब डिस्ट्रिक्ट या ठिकाणी गाव वगैरे व्हिलेज तुमचं टाकायचं आहे. त्यानंतर एवढी बेसिक डिटेल टाकल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यूवर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी क्रॉप डिटेल्स टाकायचे आहे, जे की या ठिकाणी तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायची, या ठिकाणी तालुका सिलेक्ट करायचा आहे, या ठिकाणी सर्कल जे तुमचं आहे ते या ठिकाणी सर्कल तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर जे हे आहे ग्रामपंचायत, या ठिकाणी ग्रामपंचायत निवडायची आणि त्यानंतर या ठिकाणी व्हिलेज निवडायचे. त्यानंतर जे आहे मित्रांनो या ठिकाणी बघू शकता नंतरचं एक ऑप्शन आहे जे की मिक्स क्रॉपिंग नावाचं एक ऑप्शन आहे. तर या ठिकाणी मिक्स क्रॉपिंग कशी पद्धतीने करायची ते देखील या ठिकाणी सांगणार आहे, पण त्याआधी आपल्याला पीक सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता ऑरेंज, मोसंबी, लेमन जे काय तुमच्या शेतामध्ये आहे, समजा ऑरेंज ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर जे आहे मित्रांनो पीक निवडल्याच्या नंतर या ठिकाणी ऑटोमॅटिक जे गट नंबर जे आहे या ठिकाणी येईल. त्यानंतर या ठिकाणी क्लिक फील्ड डिटेलवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचा एरिया निवडायचा आहे, गट नंबर निवडायचा आहे आणि या ठिकाणी सबमिटवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पद्धतीने जेवढे क्षेत्र निवडायचे, 0.40 म्हणजे 1 एकर किंवा 2 एकर, ठीक आहे. तर जर का तुम्हाला 2 पीक ॲड करायचे असेल तर मी या ठिकाणी एकरामध्ये या ठिकाणी व्हेरीफायवर तुम्हाला क्लिक करायचं. त्याआधी मित्रांनो या ठिकाणी जे आहे तुम्हाला डेट टाकून घ्यायची. डेट टाकल्यानंतर या ठिकाणी ॲडवर तुम्हाला क्लिक करायचं. त्यानंतर या ठिकाणी सबमिट, या ठिकाणी 0.40 त्यानंतर ॲड तुम्हाला या देखील या ठिकाणी ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर मित्रांनो स्टेप बाय स्टेप या ठिकाणी तुम्हाला समजा मोसंबी निवडायची, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डेट टाकायची, या ठिकाणी गट नंबर टाकून घ्यायचा तुमचा आणि या ठिकाणी खाता नंबर या ठिकाणी बघू शकता खाता नंबर अशा पद्धतीचा असते. त्यानंतर व्हेरीफायवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट करायचे. त्यानंतर या ठिकाणी सबमिटवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एरिया येईल आणि या ठिकाणी तुम्हाला ॲडवर क्लिक करून या ठिकाणी तुम्हाला पीक ॲड करायचे. त्यानंतर जे आहे राहिला मिक्स क्रॉपिंगचा इश्यू, तर या ठिकाणी मिक्स क्रॉपिंगला बघू शकता मित्रांनो, मिक्स क्रॉपिंगवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे आहे मोसंबी आपण 2 पीक एका शेतामध्ये घेत असल्यामुळे त्या ठिकाणी 2 पीक या ठिकाणी निवडायचे. तुम्हाला जे तुमचे 2 पीक असतील ते या ठिकाणी निवडल्याच्या नंतर या ठिकाणी डेट टाकायची आणि डेफिनेशन रेशो टाकायचा आहे. जसं की आपण 1 एकरमध्ये समजा 40 आर आहे, बरोबर आहे, तर 1 एकरमध्ये तुम्ही किती प्रमाणामध्ये कोणतं किती प्रमाणामध्ये पीक घेतलेलं आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं. जसं की 60% मोसंबी आणि 40% जे आहे ऑरेंज. त्यानंतर असं पद्धतीने हे करून मिक्स क्रॉपिंग या ठिकाणी तुम्हाला ॲड करायचे. ॲड केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट जे अपलोड आहेत ते या ठिकाणी तुम्हाला पासबुक अपलोड करायचे. बाकीचे डॉक्युमेंट अपलोड केले नाही तरी चालेल. जर का तुम्ही शेअर क्रॉपर किंवा भाडेतत्वावर जमीन घेतलेली असेल तर या ठिकाणी तुम्हाला बॉन्ड किंवा टेनंट सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर डायरेक्ट या ठिकाणी पासबुक अपलोड करायचं आहे आणि या ठिकाणी अपलोडवर क्लिक करून या ठिकाणी व्हेरीफायवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे.
त्यानंतर जे आहे मित्रांनो या ठिकाणी प्रीव्ह्यूवर क्लिक करायचं आणि या ठिकाणी सबमिटवर क्लिक करून या ठिकाणी या पावतीचं पेमेंट करायचं. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला तुमची रिसिप्ट जी आहे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. यामध्ये जरी काही अडचण असेल तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा.